प्रेक्षकांच्या डोळ्यांची पारणं फेडणारी कुस्ती या ठिकाणी चालू आहे. पंच कमिटीने डोळ्यात तेल घालून या कुस्तीकडे लक्ष ठेवायचंय. दोन्ही नामांकित पैलवान आहेत. अतिशय सुंदर कुस्ती, एक गदा आणि पंधराशे एक रुपये. अतिशय सुंदर कुस्ती या ठिकाणी आखाड्यात चालू आहे.
अतिशय सुंदर पुणे विरुद्ध नगर अशी ही कुस्ती चालू आहे. आणि विशेष म्हणजे पैलवानांनी आपली कसरत दाखवायची आहे, कोंबड्यासारखी झुंज खेळायची नाही, कसरत दाखवायची, पटकन कुस्ती झाली पाहिजे. आणि या आखाड्याचं वैशिष्ट्य म्हणजे ही कुस्ती निकालीच झाली पाहिजे. कृपया पैलवानांना विनंती, फक्त मध्यभागी कुस्ती खेळत. बाळू कोरडे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान सिन्नर, सिन्नर विरुद्ध देवळे, सिन्नर विरुद्ध देवळे अशी ही कुस्ती आहे. इनाम इनाम किती आहे? इनाम दोनशे एक रुपये इनाम आहे. आणि पैलवानांनी आपली कसरत दाखवायची इथं आखाड्यामध्ये. पंचांनी फिरतं राहायचंय. अतिशय नावाजलेले असे आमचे हे पंच आहेत, त्यांनी आखाडा गाजवलेला आहे. कितीतरी आखाड्यामध्ये त्यांनी कुस्त्या खेळलेल्या आहेत. अशा पद्धतीचे आमचे हे सगळे पैलवान मंडळी हेच पंच म्हणून आम्ही आखाड्यामध्ये. अरे कठाडे होईल, कठाडे बाहेर आतमध्ये घ्या, मध्यभागी घ्या. दगडू बांबळे, दगडू बांबळे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान मध्यभागी कुस्ती खेळणार आहे. मध्यभागी बाजूला जाऊ नका, कठाडा आहे. दगडू बांबळे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान, एक ढाल आणि एक हजार रुपये इनाम आहे. जोड येऊ द्या जोड. कृपया पैलवानांना विनंती आहे, सगळ्यांनीच फिरायला येऊ नका, पैलवानावर उठूनही येण्याचा प्रयत्न करा. पहा, फिरणारे जे आहेत काहींनी पैलवानांनी उठून यायचंय.
पैलवान मंडळी कसब दाखवे, सुंदर डावपेच या ठिकाणी. अतिशय सुंदर कुस्ती, डोळ्याची पारणं फेडणारी कुस्ती या ठिकाणी आखाड्यात चालू आहे. अतिशय सुंदर कुस्त्या या ठिकाणी प्रेक्षकांना पाहावयास मिळतात. अतिशय भव्य अशी पारितोषिक या ठिकाणी माणकेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत.
झाली झाली कुस्ती झाली.
अतिशय सुंदर कुस्ती या ठिकाणी प्रेक्षकांना बघायला मिळाली. उजव्या हातातील पैलवान आजनवळे विरुद्ध रंडा, एक हजार एक ढाल इनामाची कुस्ती या ठिकाणी आखाड्यात लागते. एक ढाल एक हजार.
लय शेवट चालले आता, सोडून ते नंतर खेळ.
अतिशय नामांकित कुस्ती या ठिकाणी आखाड्यात चालू आहे. एक गदा आणि पंधराशे एक रुपये इनाम, एक ढाल एक हजार एक गावकीचे आणि पाचशे एक धोंडू कोरडे पाटील यांचा या कुस्तीला इनाम आहे. अशी टोटल पंधराशे एक आणि एक गदा इनामाची कुस्ती आहे.
शिवशंभो स्टेडियम मध्ये चाललेला हा आखाडा अतिशय सुंदर. दगडू बांबळे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान, एक ढाल आणि एक हजार रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. एक ढाल आणि एक हजार रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. पंचांनी फिरत राहायचंय आणि कुस्त्या लावून घेतल्या तरी चालेल. आणि या ठिकाणी चालणाऱ्या कुस्त्या अतिशय सुंदर अशा आहेत. आणि मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या, मध्ये घ्या, कुस्ती मध्ये घ्या. दगडू बांबळे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान, एक ढाल आणि एक हजार रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. एक ढाल आणि एक हजार रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. एक ढाल आणि हजार रुपये इनाम आहे, जोड उद्या जोड. अतिशय सुंदर असा हा आखाडा या ठिकाणी चालू आहे. माणकेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं भव्य दिव्य असा आखाडा या ठिकाणी केला जातोय. बरेचसे पैलवान या तालुक्यातील, अनेक जिल्ह्यातील पैलवान या ठिकाणी या आखाड्यासाठी उपस्थित असतात. आणि ग्रामस्थांच्या वतीनं या सर्व पैलवानांचं मी सहर्ष स्वागत करतो. आपण या ठिकाणी येता आणि चांगल्या पद्धतीची कसरत या ठिकाणी आपण दाखवताय, कला कुशल दाखवण्याचं काम आपण करतायत. या ठिकाणी बाळू कोरडे यांच्या हातामध्ये असलेला पैलवान तांबे विरुद्ध इगतपुरी विरुद्ध इनाम किती आहे? एक बादली आणि दोनशे रुपये. पुणे विरुद्ध नाशिक अशी ही कुस्ती. पुणे विरुद्ध नाशिक, नाशिक जिल्ह्यातून पैलवान आलेले आहेत, अकोला जिल्ह्यातून पैलवान आलेले आहेत, संपूर्ण पुणे जिल्ह्यातले पैलवान या ठिकाणी उपस्थित आहेत. असा हा भव्य दिव्य असा हा आखाडा या ठिकाणी शिवशंभो स्टेडियम माणकेश्वर या ठिकाणी चालू आहे. आणि कुस्ती कृपया मध्यभागी घ्यायची, बाजूला जायचं नाही, बाजूला कठडा आहे. पंचांनी जरा लक्ष केंद्रित करायचं आणि फिरत राहायचंय, कुस्तीवर नियंत्रण ठेवायचंय.
पंच कमिटी जी गदेवरची कुस्ती चालू आहे ती आखाड्याच्या मधोमध होऊ द्या, प्रेक्षकांना ती कुस्ती पूर्ण बघू द्या. अतिशय नामांकित कुस्ती.
अतिशय सुंदर अशी कुस्ती झालेली आहे, अतिशय सुंदर अशी कुस्ती. मला वाटतं रंध्याच्या पैलवानाने, अहमदनगरच्या पैलवानाने ही कुस्ती मारलेली आहे.
हॅलो,
आणि धोंडू कोरडे पाटील यांच्याकडून या पैलवानाला पाचशे रुपये आणि रविदास कोरडे पाटील यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस पारितोषिक या उद्या. आणि कोरडे पाटील केसरी महेंद्र कोरडे यांच्याकडून या पैलवानासाठी पाचशे रुपये. महेंद्र कोरडे यांच्याकडून या पैलवानासाठी पाचशे रुपये बक्षीस आलेलं आहे.
हे पहा, कुणाल चव्हाण जर कुठं असेल ना, कुणाल चव्हाण, त्यांनी ताबडतोब इकडे वरती माईकची संपर्क साधायचा आहे.
अतिशय अकोट अहमदनगर जिल्ह्यातून आलेला हा पैलवान, या पैलवानाने ही कोरडे केसरी एक मानाची गदा या ठिकाणी त्यांनी मिळवलेली आहे. बराच वेळ कुस्ती चालली पण चितपट केलेली आहे. या नगरवरून आलेल्या पैलवानांचं सगळ्यांच्या टाळ्याच्या गजरात सगळ्यांनी स्वागत करा. अतिशय सुंदर आणि डोळ्याची पारणं फेडणारी अशी ही कुस्ती.